सेंद्रिय गुळ उद्योगातून खुंटेगावच्या शेतकऱ्याने साधली आर्थिक समृद्धी. खुंटेगाव येथील शेतकरी एकनाथ कोल्हे यांनी मागील वीस वर्षापासून सेंद्रिय गूळ आणि काकवी विक्रीत ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. यामुळे त्यांच्या कामधेनु सेंद्रिय गुळ उद्योगाला लातूर जिल्ह्यासह महाराष्ट्रभरातून भेटी देण्यासाठी अनेक शेतकरी येत आहेत. तसेच सेंद्रिय गूळ, काकवी, गूळ पावडर आदींची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यातून त्यांना आर्थिक समृद्धी साधता आली असल्याचे त्यांनी सांगितले. यासोबतच केमिकलमुक्त पिके घेऊन लोकांचे आरोग्य चांगले राखता यावे यासाठी आपण खारीचा वाटा उचलत असल्याचे समाधान एकनाथ कोल्हे यांनी व्यक्त केले आहे.
माझं शिक्षण बारावी झालेलं आहे आणि माझ्या पत्नीचं शिक्षण दहावी झालेलं आहे. आम्ही गुळ उद्योग सेंद्रिय शेतीमध्ये गेल्यामुळे आजूबाजूचे शेतकरी सेंद्रिय शेती कशी करावी याची पहा माहिती घेण्यासाठी आमच्या गुळ उद्योगात भेट देतात. आणि माझ्या पत्नीकडे जे शेतकरी महिला आहे त्याला सेंद्रिय शेती कशी करावी याची ट्रेनिंग देण्याचं काम देखील आमची पत्नी करत आहे. माझं नाव एकनाथ हरिश्चंद्र कोल्हे, खुंटेगाव तालुका येथे शेतकरी आहे. मी दोन हजार चौदापासून सेंद्रिय शेती करत आहे आणि दोन हजार चौदापासून सेंद्रिय ऊसाचं उत्पादन करून सेंद्रिय गुळ निर्मिती करत आहे. खुंटेगावामध्ये वीस ते पंचवीस रासायनिक पद्धतीचे गुऱ्हाळे होते आणि ते लेबरचा तुटवडा आणि रासायनिक गुळाला मिळणारा भाव यामुळे ते उत्पन्न आणि खर्च याचा मेळ नसल्यामुळे ते बंद पडले. आमच्या सेंद्रिय गुळाला रासायनिक गुळापेक्षा दुप दुप्पट भाव मिळत असल्यामुळे आणि खर्च एकदम अल्पसा असल्यामुळे सेंद्रिय गुळ उद्योग परवडू लागलेला आहे. दोन हजार चौदापासून सेंद्रिय गुळ उद्योग चालू केलेला आहे. गुळ उद्योग दोन तीन वर्ष विदाऊट लेबलिंग गुळ उद्योग चालू होता. ग्राहकांची मागणी लक्षात घेता आम्ही कामधेनू सेंद्रिय गुळ उद्योग खुंटेगाव ह्या लेबरप्रमाणे गुळ उत्पादन केलं. ते पूर्वी दोन हजार चौदाच्या नंतर एक दोन तीन वर्ष दहा किलो आणि पाच किलो याच साईजमध्ये गुळाचे उत्पादन घेत होतो. ग्राहकाचा असं मागणी आली की एक किलोचे काढा, अर्धा किलोचे काढा, काही काही पुन्हा नंतर आम्ही पाच ग्रामच्या वड्या देखील काढल्या, गुळ पावडर काढलं. गुळ पावडरचा उपयोग ग्राहक अशासाठी करून चहासाठी गुळाचा पावडरचा उपयोग करू लागले. वर्षाला आमचा एक सात ते आठ टन गुळ विक्री होतो आणि आम्हाला व्यापाऱ्याकडे गुळ विक्री करण्यासाठी किंवा मार्केटमध्ये गुळ विक्री करण्यासाठी जाण्याची आवश्यकता भासत नाही, कारण ग्राहक असं आम्हाला भेटलेले आहेत, निर्मिती झाली आहे ग्राहकांची की ती स्वतः होऊन आमच्या गुळ उद्योगामध्ये येतात आणि गुळ खरेदी करून जातात. अगोदर तालुका, जिल्हा इथपर्यंतच मर्यादित होता. असेच आमचे प्रसार झाला की पुणे, मुंबई, कोल्हापूर असा गुळ पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आमचा गुळ सेंद्रिय गुळ जात आहे. सर्व शेतकऱ्यांना माझे आव्हान आहे की रासायनिक शेती करत असताना खर्चाचं प्रमाण भरपूर आहे, खतं, केमिकल, औषधं हे न वापरता विषमुक्त अन्न तयार करण्यासाठी सेंद्रिय शेतीची कास धरावी.
गोमूत्राचा वापर करावा, गांडूळ खताचा वापर करावा आणि सकस अन्न निर्मिती करून आपल्या ग्राहकांना एक विषमुक्त अन्न देण्याचं कार्य सर्व शेतकऱ्यांनी करून आपण आपल्या पायावर उभं राहावं.